गुरुचरित्र आपले जीवन बदलून टाकणारा ग्रंथ, प्रारब्ध बदलणारा, अपयशाला यशात रूपांतर करणारा ग्रंथ म्हणजेच गुरुचरित्र. 21व्या शतकात तारणारा ग्रंथ आणि सर्व उत्कृष्ट गुरु म्हणजेच गुरुचरित्र होय. गुरुचरित्र आपल्याला काय शिकवतं? जीवन जगताना कोणकोणत्या गोष्टी आपल्याला जाणून घेतल्या पाहिजेत? आपली चूक नसताना दुसऱ्याकडून झालेला त्रास हे आपले प्रारब्ध म्हणजेच नशीब असतं. आपण मदत करत नसतो तर दैवी शक्ती ती मदत पोचवण्यासाठी आपली निवड करत असते. आपण मात्र निमित्त असतो. आपल्या मनात सतत शंका असतात, कारण आपला चमत्कारावर विश्वास असतो. ही शंका जाऊन श्रद्धा निर्माण होते, हे फक्त गुरुचरित्रामुळेच शक्य होते. यांत्रिकपणात देव सापडत नाही, मनात श्रद्धा हवी तरच देव दिसतो. आपल्या जीवनात मनुष्य स्वरूपातच गुरु भेटतात, पण आपलं मन मात्र कुणाला गुरु मानायला तयार होत नाही. त्यापेक्षा दगडी मूर्तीला गुरु मानायला सोयीस्कर वाटतं. आणि खरं तर आपण इथेच चूक करतो, कारण जीवनात गुरु भेटणे तितकंच महत्त्वाचं आहे जितकं योग्य गुरु भेटणे. काळ हा परमेश्वराला सुद्धा चुकलेला नाही, मग आपण तर माणूसच आहोत. जीवनात येणारे भोग हे भोगूनच संपवले पाहिजेत. गुरुसोबत असेल तर त्या भोगाची तीव्रता कमी होते. म्हणूनच गुरुचरणी नेहमी लीन राहावे आणि ती ताकद फक्त आणि फक्त नामस्मरणातच आहे, म्हणून नेहमी गुरुचरणी नामस्मरण करत राहावे. आपली काही पूर्वजन्मीची कर्मे असतात, ती आपल्याला मानसिक त्रास देतात, वेदना देतात आणि त्या वेदना त्रास सहन करावाच लागतो, त्याला पर्याय नाही. फक्त त्याची तीव्रता गुरु कमी करतात किंवा गुरूंच्या सानिध्यात आपल्याला त्याची तीव्रता जास्त जाणवत नाही. नृसिंह सरस्वती महाराजांनी संन्यास घेण्याचा उपदेश कधीच केला नाही. आपापली जगराहाटी म्हणजेच आपलं जीवन जगावं हेच त्यांनी सांगितलं. फक्त कर्मावरती विश्वास ठेवावा आणि देवावरती श्रद्धा ठेवावी. अवतार हे काळाप्रमाणे होतात, दरवेळी एका स्वरूपात अवतार होतीलच असे नाही. विज्ञान हे ज्ञानाचा भाग आहे हे जरी खरं असलं तरी अध्यात्म हा त्याचा पाया आहे हे निश्चितच. पण जगरहाटी ही आपल्याला नेमून दिलेल्या कामातूनच पुढे जात असते. जीवनाच्या या रंगमंचावर आपले जे पात्र आहे ते आनंदाने निभवावे. पुढच्या खेळीत आपले पात्र वेगळे नक्कीच मिळेल. फक्त ईश्वरावर श्रद्धा ठेवावी आणि स्वतःवर विश्वास.
गुरुचरित्र वाचणाऱ्या मनुष्याला कधीच काही कमी पडत नाही आणि आत्मविश्वासही दृढ राहतो. म्हणूनच म्हटलं जातं की जीवन जगताना आयुष्यात एकदा तरी गुरुचरित्राचे वाचन करावे. ज्याने गुरुचरित्राचे वाचन केले त्याचे जीवन सुकर झाले आणि त्याला जीवनाचे खरे ज्ञान प्राप्त झाले असे म्हटले जाते. श्री स्वामी समर्थ.